नमस्कार मित्रांनो, बघू शकता आमच्याकडे आता ताडीची सुरुवात झालेली आहे. आणि हे बघू शकता मित्रांनो, ताडीचं झाड. ताडीचं झाड कसं असतं ते बघू शकता मित्रांनो. Tadi कशी काढली जाते. ही आहे सिंध म्हणजे खजूर. हे बघा, Tadi निघते त्याच्यातनं आणि अशा प्रकारे ही Tadi असते. बघू शकता मित्रांनो, हे आहे लोटकं आणि ही आहे Tadi. हे बघा कशी शेत केली जाते, शेत केली जाते. बघा Tadi कशी. तर आमच्याकडे आता ताडीचा मोसम सुरू झालेला आहे आणि Tadi चालू झालेली आहे. बघू शकता मित्रांनो, Tadi, Tadi, Tadi. आता Tadi प्यायला ना सर्वांची किती कसरत लागलेली आहे. तर सर्व पण Tadi पितात. हे बघा मित्रांनो, इथं मुंगे पण आलेले आहेत Tadi प्यायला. बघू शकता ही ताडी. अशा प्रकारे या साईडला पण आहेत. हे सारवा कोड्याक Tadi पियला. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे ही सगळी ताडाची झाडं आहेत. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.